Good morning. Leo ची पळापळी चालू झाली सकाळी सकाळी. मी तुम्हाला आता आमच्या इथले फुलं दाखवते. हे बघा, अपराजिता. आज एकच आलंय फूल. हे आमची गुलाबाची फुलं. ही जास्वंदी लाल लाल. काय चाललंय Leo? गप रे गप. येड्या, किती पळवतोस? कोणी सांगितलं एवढं पळायला? ए येड्या घोड्या, हळूच हळूच हळूच. वाव, हे चिनी गुलाब, मधमाशी वाटतं त्याच्यावरती. अहो माझा आवन. व्हाईट व्हाईट कुंडीत. अरे हां, वाव. आणि ग्रीन कुंडीत पण आलंय.
What frame. फुलांमध्ये Leo. काय चाललंय पक्षाचं? गेला. लिओला बघा चष्मा लावलाय. Leo उलटा सुलटा लावूच देत नाही, लगेच काढून टाकीत आहे. अगं माझा हँडसम Leo किती छान दिसतोय. वाव हिरो मेनू काला काला चष्मा, काला काला हिरो माझा hero. Wow, what a handsome boy, looking like a handsome. Leo लय भारी दिसतोस तू, खातोपर्यंत तुम्हाला. <laughs> Wow Leo sir, wow कसला हँडसम दिसतोस Leo तू, डेंजर. <laughs> वाव हँडसम बॉय माझा हँडसम. झोप आली लिओला. काढला का? Hero hero hero. Wow wow. हा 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 चष्मा घेऊन चाललाय पोरगा. चष्मा दे. अगं माझा हिरो किती क्यूट दिसतोय. मम्मी हिरो बघ, हँडसम कूल दिसतोस. लिओचा स्वॅग बघा. मम्मा हिरो बघ ना, हिरो हिरो चष्म्याच्या कडेने बघतोय.
Leo तू किती हिरो दिसतोस माहिती आहे का तुला? इतका छान दिसतोस ना किंवा इकडं बघ फक्त असं. वाव, लय भारी दिसतोस. बघ ना का मम्मी हिरो माझा. काढू नको. Wow wow, cutie pie cutie pie, cool cool दिसतोस तू, कूल डॅशिंग. काढू नको, थांब, राहू दे. कसं दिसतंय Leo त्याच्यातून? ब्लू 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 दिसतंय. मम्मी बघ ना का हिरो भारी ना.
हम्म, पाहिलं.
नाद नाही करायचा आमचा, नाही का Leo?
बरं राहू दिलं त्याने.
आणि मग येडा आहे काय तो, हुशार आहे किती. Leo चार चार डोळ्यांनी बघतोय आता बाहेर काय दिसतंय.
चला.
वाव वाव, कसं दिसतंय Leo? दाखव इकडेच बघ <laughs> कसं दिसतंय. वाव मम्मा, Leo बघ किती छान दिसतोय. काढला. हळूच हळूच हळूच. काय पळतोस तू येडिया? कोण आहे? कोण दिसलं? कोण आहे कोण आहे? लोटू पळतोय लोटू. पाणी. बेडूक बेडूक शोधतोस? उठ, बसू नको खाली, बोललंय. उठ चल इकडे. मिशन बेडूक. उठ Leo, उठ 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 उठ, बोललंय खाली. गुच्छीला गाडी खाली. उठ उठ उठ, मारी ना मी. One two, wow, one two, wow. लिओचं training घेऊ आता आपण, लक्षात आहे का? बसा, <laughs> आधीच बसवतोय. खाली बसा, बसा, खाली बसा, झोपा. Hello <laughs> good boy, hello good boy. जरा बिस्किट. हळूच हळूच हळूच. काय, बाय, गुड नाईट. Leo इकडं बघ, गुड नाईट.